नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर सिद्धरामेश्वर गणपाटील, आधार आयुर्वेद पंचकर्म सेंटर, मंगळवेढा. आधार आयुर्वेद आरोग्यविषयक चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. नेहमीप्रमाणे आजही आपण एक आरोग्यविषयक चर्चा या व्हिडिओमध्ये करणार आहे. आजचा विषय आहे चर्चेचा तो म्हणजे पित्ताचा त्रास कमी करण्यासाठी, पित्ताचा त्रास कायमचा कमी करण्यासाठी काय उपाय करावेत, घरगुती कोणते उपाय करावेत आणि काही आयुर्वेदिक औषधीमध्ये कुठले उपाय करावेत. तर पित्ताची उष्णता कायमची कमी करण्यासाठी हा पूर्ण व्हिडिओ आपण सविस्तरपणे चर्चा करणार आहोत. पहिल्यांदा आपण पित्ताची जी लक्षणं असतात ती कुठली आहेत ती पहिल्यांदा बघूयात. त्याच्यामध्ये छातीत जळजळ होणे, घशाशी आंबट कडवट अशी गुळणी येणे, आंबट पाणी येणे, त्यानंतर डोकेदुखी, त्यानंतर अर्ध डोके दुखणे, मळमळ वाटणं, उलटी होणं, उलटी आल्यासारख्या संवेदना होणं, ही अशी बरीच जी काही पित्ताची लक्षणं जी आहेत आपल्याला पित्त वाढल्यानंतर आपल्याला जाणवतात. त्याच्यामध्ये करपट ढेकर आणि आंबट ढेकर येणं हे सुद्धा मुख्यतः आपल्याला गॅसेस तयार होतात. ही अशा पद्धतीची लक्षणं आपल्याला पित्तामध्ये जाणवतात. पित्त तयार कसं होतं हे जर बघायचं असेल, समजून घ्यायचं असेल तर पचनाची प्रोसेस आपल्याला समजून घ्यायला पाहिजे. त्याच्यामध्ये पहिल्यांदा ज्यावेळी आपण अन्न खातो ते अन्न आपल्या अन्ननलिकेतून पोटामध्ये गेल्यानंतर साधारणतः 3 ते 4 तास अन्न हे पोटामध्ये पडून राहतं आणि तिथं पचनाची प्रोसेस चालू होते. अन्ननलिकेमध्ये परत अन्न माघारी जाऊ नये म्हणून तिथे एक वॉल असतो, तो वॉल बंद होतो. त्या वॉललाच इसोफेजल स्पिंक्टर असे म्हणतात. तर ह्या वॉलमधून जे काही अन्न आहे किंवा ॲसिड आहे ते परत रिटर्न माघारी जाऊ नये म्हणून तो वॉल नॉर्मली ज्यावेळी पचन आपलं चालू असतं त्यावेळी तो बंद असतो. काही जणांमध्ये काय होतं तर जो काही स्पिंक्टर आहे त्याच्यामध्ये वीकनेस आलेला असतो किंवा अतिरिक्त उष्णतेमुळं तो स्पिंक्टर थोडासा उघडा राहतो. त्याच्यामुळे काय होतं, जे काही पचनासाठी हायड्रोक्लोरिक नावाचं ॲसिड जे आपलं तयार झालेलं असतं, जे काय 3-4 तास पचन आपलं होणार आहे त्या पचनासाठी पाचक रस तयार होतो. त्याच्यामध्ये हायड्रोक्लोरिक ॲसिड नावाचं ॲसिड आपल्या शरीरामध्ये तयार होतं आणि ते ॲसिड ते आपल्या 3-4 तासामध्ये आपल्या अन्नाचं पचन करण्यासाठी उपयोगी पडतं. हे जे काय ॲसिड आहे ते ज्यावेळी जो स्पिंक्टर ओपन होतो, तर अर्धवट ओपन होतो, त्यावेळी ते अन्नाचे कण किंवा पाचक रस किंवा हे ॲसिड हे आपल्या घशामध्ये येतं. त्यामुळे आपल्याला आंबट गुळणी येते किंवा घशाची जळजळ होणं, घशात हे आपल्याला त्रास आपल्याला प्रामुख्यानं जाणवतात. अशा पद्धतीनं हा पहिलं एक कारण आपल्याला किंवा पित्त तयार कसं होतं याची प्रोसेस आपल्याला ही सांगितली. त्याच्यामध्ये कारणे पाहिली तर कारण कारणे जर टाळल्याशिवाय पित्त आपलं कायमचं कमी होणार नाही. त्यामुळे पहिल्यांदा आपण कारणे बघूयात. कारणामध्ये बघितलं तर रात्रीचं जे उशिरा जेवण हे खूप जास्त महत्त्वाचं आहे, कारण ज्यावेळी आपण रात्री जास्त जागरण करतो, जास्त प्रमाणामध्ये हायड्रोक्लोरिक ॲसिड तयार होतं, त्याच्यामध्ये जे ॲसिडिटी वाढत जाते, हायपर ॲसिडिटी आपल्याला तयार होते. त्यानंतर तिखट आणि तेलकट तळलेले पदार्थ, बाहेरचे जे पदार्थ आहेत याचे वारंवार आणि अतिप्रमाणामध्ये सेवन करणे, हिरव्या मिरचीचं अतिप्रमाणामध्ये आणि वारंवार सेवन करणे. त्यानंतर जे फास्ट फूड आहेत, फास्ट फूडचं वारंवार सेवन करणे, चहा कॉफी दिवसभरामध्ये वारंवार घेणे, 6-7 वेळा, काही जणांना 8-10 वेळा चहा पिण्याची सवय असते, तर ह्या चहा कॉफी पिण्यामुळे पित्ताचं प्रमाण खूप जास्त प्रमाणामध्ये वाढतं. त्यानंतर मसालेदार पदार्थांचं वारंवार सेवन, जे पंजाबी डिशेस असतात हॉटेल्समधल्या, त्या ग्रेव्हीयुक्त ज्या तिखट तेलकट तवंग आलेल्या ज्या असतात त्याचं वारंवार सारखं सेवन करणे. त्यानंतर दही, लोणचं, पापड, दह्याने पण दही हे खूप अभिसंधी आहे, त्याने खूप आंबटपणा वाढतो आणि आंबट गुळण्या यायला चालू होतात. अतिप्रमाणामध्ये दही आणि लोणचं आणि पापड याचं सेवन केलं तरीसुद्धा पित्ताचं प्रमाण हे खूप जास्त प्रमाणामध्ये वाढतं. त्यानंतर तुरीच्या आणि मसुराच्या डाळी याचा प्रमाण पण खूप जास्त आहारामध्ये समावेश केलेला असेल तरीसुद्धा पित्ताचा त्रास आपला वाढतो. त्यानंतर स्ट्रेस लेवल जर वाढलेली असेल आपली तरीसुद्धा स्ट्रेसने हायड्रोक्लोरिक ॲसिड हे खूप सिक्रिशन जास्त होतं, त्याच्यामुळे सुद्धा पित्त आपलं वाढतं. त्यानंतर अल्कोहोलचं सेवन जर करत असतील किंवा पित्त वाढण्यासाठी प्रामुख्यानं आहे. तर अशा पद्धतीचे ही जी आत्ता मी सांगितली जी आहेत लक्षणं आणि त्यानंतर पचन कसं तयार होतं, पित्त कसं तयार होतं, पचन कसं होतं आणि त्यानंतर कुठली प्रामुख्यानं कारणं जी आहेत पित्त तयार होण्यासाठी ते आपण आत्ता बघितली. आता बघूयात उपाय काय आहेत. त्याच्यामध्ये पहिल्यांदा आपण काय केलं पाहिजे तर भूक लागल्याशिवाय जेवण केलं नाही पाहिजे. मुख्यतः पित्त तयार कशामुळे होतं, सगळ्यात मोठं कारण हे की आपल्याला भूक नसताना आपण जेवण करतो, आपलं वारंवार काहीतरी खाणं होतं, म्हणजे दर 2 तासाने किंवा काही स्वयंघोषित आयुर्वेद तज्ज्ञ जे असतात यूट्यूबवरती त्यांनी काहीतरी सांगितलेलं असतं आणि त्याचं ऐकून आपण वारंवार 2 तासाने 3 तासाने खावा हे कुठेतरी ऐकलेलं असतं आणि आपण त्याचं हे करतो. किंवा जेवण जरी झालेलं असलं तरी काहीतरी आवडता पदार्थ किंवा एखाद्याला सवयच असते चमचमीत सारखं सारखं खाण्याची सवय असते, तर ह्या चमचमीत सारखं सारखं खाण्यामुळं काय होतं तर एक अन्न पचन जे आहे ते प्रत्येक वेळी अर्ध्यावर सोडलं जातं, अर्ध्यावरती पडतं, अर्धवट राहतं. त्यामुळे त्याचं रूपांतर परत ॲसिडमध्ये जास्त होऊन पचन पित्ताचा त्रास आपल्याला वारंवार चालू होतो. त्यामुळं एकदा अन्न घेतल्यानंतर ते त्याचं पचन 3-4 तास पूर्ण होऊन त्यानंतर कडक भूक लागल्याशिवाय जेवण केलं नाही पाहिजे. हे मध्येच जर जेवण केलं तर तुम्हाला पित्ताचा त्रास होणार. हे फक्त जर पाळलं तुम्ही, म्हणजे भूक लागल्याशिवाय जेवण करायचं नाही, पूर्ण अन्न पचू द्यायचं आणि आधेमध्ये सारखं खाणं हे जर टाळलं तरीसुद्धा ह्या एका पथ्य जर तुम्ही पाळलं तर जवळजवळ 40 ते 50% पित्ताचा त्रास तुमचा कमी होतो. आणि रोज तुम्हाला जी पित्ताची गोळी खायला लागणार आहे ओमीसारखी, तर ती तुम्हाला घ्यावी लागणार नाही, रोज तुम्हाला पित्ताचा त्रास होणार नाही. तर अशा पद्धतीनं हा एक पहिला उपाय तुम्ही करायचा. त्यानंतर घरगुती उपायामध्ये एक दोन उपाय मी सांगतो. त्याच्यामध्ये पहिला उपाय आहे की एक 2 चिमट जिऱ्याची पूड घ्यायची आणि अर्धा चमचा धनेची पावडर घ्यायची. ह्या दोन्ही आपल्याला रोज रात्री एक पेलाभर गरम पाण्यामध्ये भिजत घालायचं आहे. त्यानंतर सकाळी किंवा सकाळी आणि संध्याकाळी ह्या दोन्ही वेळेला ते जे पाणी आहे ते अर्ध अर्ध जेवणाच्या आधी आपल्याला घ्यायचं आहे. त्यामध्ये सांगितलं की जिरे आणि धने, त्यातलं जिरे जे आहे, जिरेमध्ये जे क्युमिन नावाचा एक पदार्थ असतो त्याने काय होतं तर पचन सुरळीत होतं, चांगल्या पद्धतीनं पचन होतं आणि गॅसेस तयार होत नाहीत. पचन सुरळीत झाल्यामुळे गॅसेस तयार होत नाहीत, त्यामुळे पित्त तयार होत नाही. आणि त्यानंतर धन जे असतं त्या धन्यामुळे शरीरातील उष्णता, पित्ताचे जे काही उष्ण गुणधर्म वाढलेला असतो तो चांगल्या पद्धतीने कमी होतो. त्याच्यामुळं जिरे आणि धनेची जी काय पूड आहे ती रात्री भिजत घालून सकाळी आणि संध्याकाळी जेवणाच्या आधी तुम्ही जर घेतली तर आठवडा 8 ते 10 दिवस तुम्ही सलग जर घेत राहिला तर बऱ्यापैकी पित्त तुमचं कमी व्हायला मदत होते आणि पचन सुरळीत होतं. त्यानंतर अजून एक घरगुती दुसरा उपाय म्हणलं तर सकाळी उपाशीपोटी 3 ते 4 चमचे साजूक तुपाचं सेवन जर तुम्ही केलं तरीसुद्धा पूर्ण जे काय ॲसिडिटी निर्माण झालेली असते, hyper acidity, acid hydrochloric acid जास्त तयार होऊन जे काही जळजळ तयार होत असते आपल्या पोटामध्ये ती खूप चांगल्या पद्धतीने न्यूट्रलाइज होते तुपामुळं. त्यामुळं ओलिएशन होतं, म्हणजे जे काही आतड्यांमध्ये आणि पोटामध्ये तुपाचा एक मऊ असा थर तयार होतो, त्याच्यामुळं पचन सुरळीत होतं. पचन अन्न कुठं चिटकून राहत नाही, अडकून राहत नाही. अन्न चिकट झाल्यामुळे, अडकून राहिल्यामुळं पित्त आणि करपट ढेकर वाढत असतात. तर ते पित्त ज्यावेळी आपण तुपाचं सेवन करतो, तूप हे थंड गुणधर्माचं आहे, शीत आहे, त्यामुळं पित्ताचा उष्ण गुणधर्मही कमी होतो आणि पचनही सुरळीत होतं, पोटही साफ व्हायला खूप चांगल्या पद्धतीनं तुपामुळे मदत होते. हाही उपाय खूप साधा सोपा सिंपल उपाय आहे. ह्याला पैसे द्यावं लागत नाहीत म्हणून आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो किंवा तूप प्यावंसं वाटत नाही म्हणून दुर्लक्ष करतो. तूप आपण कशातही, पाण्यातही घेऊ शकता आणि दुधातही घेऊ शकता. एक 3 ते 4 चमचे तूप तुम्ही एक कपभर दुधामध्ये, गरम दुधामध्ये घेऊ शकता किंवा गरम पाण्यामध्ये सुद्धा घेऊ शकता. हे रोज तुम्ही जर एक आठवडा, 10 दिवस, 15 दिवस जर केला तर मूळव्याधाचा त्राससुद्धा तुमचा कमी व्हायला चांगल्या पद्धतीनं यात मदत होतं. पित्तही कमी होतं आणि शेवटच्या आतड्यापर्यंत ते तूप पोचतं, त्यामुळे पोटही चांगलं साफ होतं. जर पोट साफ होण्याची तक्रार जर तुमची असेल, पोट साफ होत नसेल, चिकट होत असेल किंवा सकाळी 2दा जावं लागत असेल, 3दा जावं लागत असेल तरीसुद्धा हे तूप घेतल्यानंतर तोही त्रास तुमचा पित्ताबरोबर तोही त्रास कमी व्हायला खूप चांगल्या पद्धतीने मदत होते. आता हे झाले 2 घरगुती उपाय. आणि त्यानंतर हे दोन्ही करूनसुद्धा जर तुम्हाला त्रास कमी होत नसेल तर आयुर्वेदिक औषधांमध्ये पहिलं औषध म्हणजे अविपित्तकर चूर्ण. अविपत्तिकर चूर्ण हे जे चूर्ण आहे ते साधारणतः अर्धा ते 1 चमचा चूर्ण सकाळी किंवा संध्याकाळी दोन्ही जेवणानंतर कोमट पाण्यामध्ये टाकून घ्यायचं आहे तुम्हाला. हे अविपत्तिकर नावाचं जे चूर्ण आहे त्याचं कार्य काय आहे तर ते पित्तविरेचक म्हणून आहे. पित्तविरेचक म्हणजे जे पित्त शरीरामध्ये आहे ते संडासवाटे बाहेर काढून टाकतं. त्यामुळे ओमीसारख्या गोळ्या तुम्ही जे वारंवार घेऊन जे पित्त दाबलेलं आहे ते पूर्ण शरीरामधून बाहेर निघून जातं. त्यामुळे वारंवार जे तुम्हाला पित्ताचा त्रास होतो, वारंवार औषधं पित्ताची जी घ्यावी लागतात ती तुम्हाला ही औषध जर अविपत्तिकर चूर्ण काही दिवस तुम्ही घेत राहिला तर ते पूर्ण पित्त निघून जातं आणि वारंवार औषधं तुम्हाला घ्यावी लागणार नाहीत. त्यानंतर दुसरं औषध येतं की दाढी मावलेह. हे एक पातळ गोड औषध आहे, प्यायलाही अगदी चांगलं लागतं, चवीचं आहे, चविष्ट असतं. हे जसं एका तुम्ही छातीत खूप जास्त जळजळ होत असेल, आंबट गोळणी खूप जास्त येत असेल आणि तर तुम्हाला ते मिंटसारखं तुम्ही जेलुसिल औषध आपण पिण्याची आपल्याला सवय असते की बरेच जण घेतात, त्याने तात्पुरतं इथं थंड पडतं आणि जरासं बरं वाटतं, पण दुसऱ्या दिवशी परत अजून पित्त आहे तसं असतं. तर दाढी मावल्यानं काय होतं तर 3 ते 4 चमचे दाढी मावले तुम्ही जर असं त्रास व्हायला लागला तर त्यावेळी जर घेतलं तर पित्त लगेच तुम्हाला 5 मिनिटाच्या आत कमी झालेलं जाणवेल. आयुर्वेदिक औषधं आहे त्यांना उशिरा फरक पडेल असं काही होणार नाही. लगेच तुम्हाला दाढी मावल्यानं लगेच तुम्हाला जो छाती जळजळ आहे ती चांगल्या पद्धतीनं आणि लगेच कमी झालेली दिसेल. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी पित्तानंतर आतून पण पित्त कायमचं बरं होतं, त्यामुळं दुसऱ्या दिवशी वगैरे पित्ताचा त्रास तुम्हाला लगेच चालू होणार नाही, तर कायमस्वरूपी पित्ताचा त्रास तुमचा कमी होतो. कारण त्यांना त्याच्यामध्ये पचन करणारी, पचन सुरळीत होणारे आणि शरीरातली उष्णता कमी होणारे असे औषधी द्रव्य त्याच्यामध्ये आहेत, त्यामुळं पचनही चांगलं होतं आणि शरीरातले पित्ताचं प्रमाण न्यूट्रलाइज होऊन पित्त पूर्ण कायमस्वरूपी कमी व्हायला मदत होते. अशा पद्धतीनं हे दोन घरगुती उपाय, एक सांगितलेलं पथ्य, जी सांगितलेली कारणं जी आहेत सुरुवातीला आपण ती थोडी जर टाळली आणि हे थोडे एक दोन जर घरगुती उपाय म्हणजे भूक लागल्याशिवाय जेवण करू नये हे पथ्य जर पाळलं आणि जे घरगुती दोन उपाय सांगितलेले आहेत ते दोन उपाय तुम्ही केले तर बऱ्यापैकी पित्त तुमचं कमी होतं. ह्यानी नाही राहिलं तर मी जे आयुर्वेदिक औषधं सांगितले आहेत ते कुठल्याही आयुर्वेदिक औषधी दुकानामध्ये तुम्हाला उपलब्ध होतील. अविपित्तकर चूर्ण आणि दाडिमावलेह ह्या दोन्हीपैकी एक किंवा दोन्ही तुम्ही साधारणतः आठवडा 10 दिवस ते 15 दिवसापर्यंत त्याचं सेवन करू शकता. त्यांना पूर्णपणे चांगल्या पद्धतीनं पित्त तुमचं कमी होऊन जाईल. तर अशा पद्धतीनं हा जे काय पित्ताचे उपाय सांगितले ते करून बघा. त्याचे काही अडचण आल्यास तुम्हाला कमेंटमध्ये मला विचारा, त्याचं उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेन. अशा पद्धतीनं हा व्हिडिओ पित्ताचा जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि इतर कोणाला पित्ताचा त्रास असेल तर त्यांनाही शेअर करायला विसरू नका. तर अशाच पद्धतीनं अजून एखादा आरोग्यविषयक विषय घेऊन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा. धन्यवाद.